Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांच्या चित्रकलेची ख्याती सर्वदूर पोहोचते. नुकतेच फिन्नोवटर्स या कंपनीकडून विद्यार्थ्यांना पुण्यातील जे डब्ल्यू मेरिएट या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एका कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांची सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह स्केचिंग काढली. हुबेहूब आपलं चित्र काढल्यानं मान्यवर आणि उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या कलेचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांमधील कला पाहून कंपनीच्या वतीनं विद्यार्थी व लोकसेवा प्रतिष्ठान पुणेच्या कला विभागाचे संचालक प्राध्यापक शंकर साळुंखे यांचा सन्मान करण्यात आला. सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांची चित्रकलेतील कामगिरी उत्तरोत्तर उत्कृष्ट होते. विद्यार्थ्यांच्या या कलागुणांचं सर्व स्तरातून कौतुक होत असून भविष्यात कलेच्या क्षेत्रात त्यांची कामगिरी आणखी उंचावेल असा विश्वास देखील मान्यवरांकडून यावेळी व्यक्त करण्यात आला.